अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राणा दाम्पत्याच्या वतीनं हनुमानगढीवर 1 लाख लाडूचा एक भव्य लाडू तयार करण्यात आला आहे. सोमवारी हा प्रसाद भाविकांमध्ये वितरित केला जाणार आहे. यावेळी कारसेवकांचा सत्कार केला जाणार असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रामुख्यानं उपस्थित राहतील. अयोध्या इथं प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. या अनुषंगानं अमरावतीच्या हनुमानगढी इथं खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या वतीनं 11 लाख लाडूंचा एक भव्य लाडू तयार करण्यात येणार आहे आणि विशेष म्हणजे भाविकांना या वर्ल्ड रेकॉर्ड लाडूचा प्रसाद देण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमात कारसेवकांचाही सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून गेल्या 10 दिवसांपासून लाडू बनवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. तर आमदार रवी राणा यांनी या कामाचा आढावा घेतला. तसंच या कार्यक्रमात भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केलं आहे.
माझ्या हातावर नका पडू देऊ पाक.
जय जय श्रीराम.